शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आणि आजचं लोडिंग चाललं आहे. हे पोलीस अधिकारी रिटायर श्री विलास मातकर सर, गाव आहे मुक्काम पोस्ट विखळे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारासाठी. सरांनी जे स्टंपचं सागवान घेतलेलं आहे, ज्याला आपल्याला सागवानची क्वालिटी, फिनिशिंग, पॉलिशिंग जे चांगलं निघतं आणि ज्याचा वापर बोटीसाठी, जहाज बांधणीसाठी, ट्रकच्या बॉडीसाठी, फर्निचरसाठी चांगलं टिकाऊ लाकूड म्हणून ज्याचा वापर होतो, अशा प्रकारचे स्टंपचं सागवान महाराष्ट्रात आपल्याला सर्व ठिकाणी पस्तीस रुपयानं घरपोच मिळते. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. त्याचबरोबर नर्सरी शासनमान्य, पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. रोप दिल्यापासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.